मी जुना खेळाडी आहे आणि जुने खेळाडी असताना आम्ही अंगठे बहादर असून आम्हाला नाटकामध्ये, दोन नाटकामध्ये पात्र दिलं. मग मला पहिल्या नाटकामध्ये पोलिसाचं पात्र होतं आणि दुसऱ्या नाटकामध्ये देव पाटलाच्या पोरमध्ये बेरडाचं काम होतं. मग बेरडाचं कार्य करीत असताना आमच्याकडे एक अशी भूमिका होती, पाटला विरोध बेरड आणि बेरडा विरोध गाव. मग अशा समयाला ज्या वेळेस आम्हाला सांगित
महाराज, मला सांगा, तुमचा डायलॉग काय होता हे सांगा.
माझा डायलॉग का? दासुपंत, मी म्हणलेल्या कामाचं काय झालं, काय नाही झालं ती विचारा. तुम्ही म्हणल्याप्रमाणे मी रामची एका खोल खड्ड्यामध्ये बैलगाडी उलटली म्हणून मला आनंद झाला, अतिशय आनंद झाला. <laughs> मला म्हणतात बहिरू बेरड.